नमस्कार, आपलं सर्वांचं Vipa ch MajGharमध्ये स्वागत आहे. मी विपश्यना म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी विपा आज बनवणार आहे आंबा शीरा. चांगला आंब्याचा सीझन आहे, चांगले गावरान आंबे आता मार्केटमध्ये आहेत, म्हणून आता आपण सर्वांनी हा शीरा नक्कीच ट्राय करायला पाहिजे. त्यासाठी मी घेतली आता कढई. आम्ही घरी बनवलेलं तूप आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. छान साजूक तूप आहे. चार चमचे तूप मी ह्याच्यामध्ये घेते. तुम्ही साधारण एक अर्धी वाटी तूप घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपण आपल्याला हवं तसं ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये घालू शकतो. मी ह्याच्यामध्ये बदाम घालणार आहे. थोडंसं तापलं की आपण ह्याच्यामध्ये बदाम घालूयात. ड्रायफ्रूट चांगले थोडेसे परतून द्यायचे. ड्रायफ्रूट परतत आले की आपण त्याच्यामध्ये रवा घालणार आहोत. या अशा पद्धतीत ते थोडेसे परतून झाले पाहिजेत, नाहीतर मग ते कच्चे लागतात. आपण जेव्हा शीरा रेडी होतो तेव्हा मग ते कच्चे लागतात. त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीत आपल्याला परतून घ्यायचे. आता आपण त्याच्यामध्ये रवा घालणार आहोत. हे परतून झालेले आहेत, तर त्याच्यामध्ये आपण रवा घालणार आहोत. मी साधारण एक मोठी वाटी रवा ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. रवा खूप छान पद्धतीत परतला गेला पाहिजे. लो फ्लेमवरच परतायचा तो. हाय फ्लेमवर परतला तर तो खालनं लागतो आणि मग काहीसा रवा परतून होत नाही आणि काही रवा ब्राऊन होतो, असं होतं. त्याच्यामुळं कमी फ्लेममध्येच रवा पूर्ण छान परतून घ्यायचा तुपामध्ये आणि कंटिन्युअस त्याला हलवतच राहायला पाहिजे, नाहीतर मग तो खालनं लागतो. त्याच्यामुळं रवा परतताना आपल्याला त्याला हलवत राहणं गरजेचं असतं. बघा, आपला रवा थोडासा परतत आलेला आहे, पण आपल्याला अजून तो परतायला लागणार आहे. ह्याला साधारण दहा बारा मिनटं तरी आपल्याला रवा परतायला लागतो. दहा मिनटं तरी मिनिमम लो फ्लेमवरती आपण रवा परतणं गरजेचं असतं. बघा, ह्या पद्धतीत आपला रवा परतून झालेला आहे. थोडासा लाईट ब्राऊन कलर आतो येतो. आता आपण त्याच्यामध्ये मँगो प्युरी टाकलेली आहे. मी ते इथं दोन आंब्याचं रस करून घेतलेला आहे, तो मी त्याच्यामध्ये टाकला आहे. आपला कलर इतका सुंदर येतो ना आंब्याचा रस टाकल्यानंतरून. त्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. गर गरम पाण्याने चांगली चव येते, त्याच्यामुळे गरम पाणीच घालावा. थोडंसं आंब्याचं हे परतून झालं की मग आपण त्याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. या ठिकाणी मी पाणी टाकतीये.
मी दोन ग्लास पाणी गरम पाणी करून टाकलेलं आहे. आपल्याला हवं तसं कमी जास्ती आपण पाणी त्याच्यामध्ये टाकू शकतो. मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता थोडासा हाय फ्लेम केला तरीसुद्धा चालेल, कारण आपला रवा आता तो फुगेल. पाणी टाकलेलं आहे आपण तर रवा फुगलेला आहे. तर मी ह्याच्यामध्ये केशर टाकते थोडंसं. हे टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही केशर नाही टाकला तरीसुद्धा चालेल. आणि तुम्ही पाण्याच्या ऐवजी दूध टाकलं तुमच्या आवडीनुसार तरीसुद्धा चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. इथं मी दीड वाटी साखर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये टाकते आहे. दीड वाटी साखर टाकली आहे मी याच्यामध्ये. आणि आता परत आपण चांगला रवा हलवून घ्यायचा आहे.
साखर टाकल्यावर आपल्याला खऱ्या पद्धतीत कलर येतो.
बघा आपला रवा असं परतून झाला की असं थोडाफार ह्या पद्धतीत दिसतो. शिराचा रूपांतर त्याला आलेला आहे. आपला झाला आहे रेडी आता शिरा. बघ तुम्ही बघू शकता किती छान असं कलर आलेला आहे त्याला. तर आपण थोडंसं त्याला गार्निश करू. इथं मी बदामनी आणि केशरनी त्याला गार्निशिंग करतीये. असं पटकन खाऊ वाटतो, वास तर एवढा छान येतो त्याला तुपाचा शिऱ्याला. अशाच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.